Vidarbha, Marathwada आणि उत्तर महाराष्ट्रात पूर येऊन गेला, पण त्याच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या, पाळीव जनावरे गमावले, घरे पाण्यात बुडाली आणि काही ठिकाणी जीवित हानीही झाली. अशा संकट काळात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा यंदा मुंबईत होईलच, पण Vidarbha मराठवाड्यातील शिवसैनिकांनी मुंबईत न येता पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरसावावे. ही घोषणा केवळ राजकीय नाही, तर ती एका पक्षाच्या सामाजिक भूमिकेची साक्ष आहे. आजच्या या विशेष वृत्तवाहिनीमध्ये आपण या घडामोडींची सखोल चर्चा करू, शिंदेंच्या पत्रकार परिषदेतील प्रत्येक मुद्दा उलगडू आणि काही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियांकडेही डोळे उघडू. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मुंबईतील एका पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पूर संकटावर भाष्य केले. त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झाले की सरकार आणि शिवसेना दोन्ही शेतकऱ्यांच्या सोबत उभे आहे. शिंदे म्हणाले, राज्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे, त्यांचे अश्रू पुसणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि स्वतः शिंदे यांनी अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी केली आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. पुढील 2 ते 3 दिवसात पंचनामे पूर्ण होईल आणि नुकसानाची प्रमाण स्पष्ट झाल्यानंतर मदतीचे ठोस निर्णय घेतले जातील, असे ते म्हणाले. मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या चर्चेचा उल्लेख करत शिंदे म्हणाले की मदतीसाठीचे नियम आणि अटी बाजूला ठेवून शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्यात येईल. आधीच्या सरकारनेही अशा वेळी नियम शिथिल केले होते. पुरामुळे जमीन वाहून गेली, पशुधनांचे मोठे नुकसान झाले, जीवितहानी झाली आणि काही ठिकाणी घरे अजूनही पाण्याखाली आहे, असे शिंदे यांनी सांगितले. शिवसेनेकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना 26 प्रकारच्या जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप केले जात आहे. शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे, असे शिंदे यांनी ठामपणे सांगितले. पण यंदाच्या दसरा मेळाव्याबाबत त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली. शिवसेनेचा परंपरागत दसरा मेळावा यावर्षी होणारच आहे, पण तो मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि MRDA परिसरातील शिवसैनिकांसाठी मर्यादित असेल. Vidarbha, Marathwada आणि उत्तर महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी मुंबईत न येता शेतकऱ्यांच्या मदतीला प्राधान्य द्यावे, असे आवाहन शिंदे यांनी केले. मेळावा गोरेगावच्या नेक्सो मैदानात म्हणजेच इंडोर स्पेसमध्ये होईल, जेणेकरून पावसामुळे अडचणी येणार नाही. शिंदे म्हणाले, आम्हाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही, लोकांनीच आम्हाला विजयी केले आहे. आता आमची शक्ती शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरणार आहोत. शिंदेंनी विरोधकांवरही टीका केली. विरोधकांनी फोटो सेशन करून राजकारण करू नये, पूरग्रस्तांच्या सोबत असणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले.
साथीचे आजार पसरू नयेत यासाठी आरोग्य मंत्र्यांशी चर्चा झाल्याचेही त्यांनी सांगितले. कोल्हापूर आणि चिपळूण प्रमाणे यंदाही शिवसेना स्वच्छता मोहीम आणि आरोग्य शिबिरे घेऊन पूरग्रस्तांचे संसार पुन्हा उभे करेल. आपत्ती तिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना हे आमचे धोरण आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारांनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो, असे शिंदे यांनी अभिमानाने सांगितले. या पत्रकार परिषदेत उद्योगमंत्री उदय सामंत, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ आणि प्रवक्ते राहुल लोंढे उपस्थित होते. मित्रांनो, ही घोषणा केवळ बोलण्यापुरती मर्यादित नाही. महाराष्ट्रात सुमारे 60 लाख हेक्टर शेतजमिनी पुराने बाधित झाली आहे. मराठवाड्यातील 8 जिल्हे, सोलापूरसह Vidarbha आणि उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये पावसाने दुष्काळासारखी स्थिती निर्माण केली आहे. शेतकऱ्यांच्या घरी धान्याची कणिका पण नाही, मुले भुकेली आहेत आणि पशुधन गमावलेल्या कुटुंबांना नव्याने सुरुवात करावी लागत आहे. शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे सरकारने आधीच 10,000 रुपये रोख रक्कम, भात आणि गहू वाटप सुरू केले आहे. दिवाळीपूर्वी सर्व मदत पोहोचवण्याचा निर्धार आहे. पण प्रश्न असा आहे, ही मदत किती पुरेशी आहे? शिंदेची ही घोषणा राजकीय वादळ घाटाळली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी तीव्र टीका केली आहे. त्यांचे म्हणणे आहे, सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. सध्याची मदत अपुरी आहे आणि ती फक्त घोषणांपुरती मर्यादित आहे. ठाकरे यांनी दसरा मेळावा रद्द करण्याची मागणी केली असून मेळाव्याच्या पैशांना पूरग्रस्तांसाठी वळवावे असे म्हटले आहे. महाराष्ट्र काँग्रेस प्रमुख हर्षवर्धन सपकल यांनी मदत रकमेला तुकीचा ताप म्हटले आहे. शेतकऱ्यांच्या अश्रू पाहिले तरच राजकारण समजेल, फोटो काढून काय होईल असे त्यांचे उद्गार होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनीही रिलीफ किटवर शिंदेचे फोटो असल्याबाबत वाद उभा केला. मदत किटवर नेत्यांचे फोटो ही राजकीय चाल आहे, शेतकऱ्यांना मदत हवी, प्रचार नाही असे राऊत म्हणाले. MNH चे अविनाश अभयंकर यांनीही याला लाजीरवाणे म्हटले. मदत किटवर फोटो लावून लाज वाटत नाही का असे ते म्हणाले. दुसरीकडे शिंदे यांनी विरोधकांना आवाहन केले की सर्व पक्षांनी एकत्र येऊन मदत करावी, राजकारण बाजूला ठेवा. शिवसेना शिंदे गटचे प्रवक्ते राहुल लोंढे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले, आम्ही 80% समाजकारण करतो, विरोधक फक्त टीका करतात, पण आम्ही जमिनीवर आहोत. Ajit Pawar यांनीही शिंदेच्या भूमिकेचे समर्थन केले असून मंत्रिमंडळात एकमताने निर्णय झाला, शेतकऱ्यांसाठी नियम शिथिल करू असे सांगितले. ही राजकीय टकरावपूर्ण प्रतिक्रिया पूर संकटाला आणखी राजकीय रंग देत आहेत.
मित्रांनो, आकडेवारी मागे खऱ्या कथा आहेत. मराठवाड्यातील एका शेतकऱ्याने सांगितले, माझी 10 एकर शेती वाहून गेली, 5 मेंढ्या गमावल्या, किती मिळाले पण ते पुरेसे नाही. दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या स्वयंसेवकांनी चिपळूणप्रमाणे स्वच्छता मोहीम राबवली. शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्य शिबिरे आणि स्वच्छता मोहीम यंदाही राबवल्या जातील. पण प्रश्न असा आहे की मदत शेतकऱ्यांपर्यंत किती जलद पोहोचेल आणि दसरा मेळाव्याच्या वेळी मुंबईत लाखो लोक येतील तर विदर्भातल्या शेतकऱ्यांना कोण मदत करेल? ही घोषणा खरी की राजकीय चाल, यावर चर्चा करूया. शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ठोस मदत येईल. सरकारने 1339 कोटींचे पॅकेज जाहीर केले आहेत, ज्यात जून ते ऑगस्ट पर्यंतच्या नुकसानीला मदत आहे. हेलिकॉप्टरद्वारे बचाव कार्य सुरू आहे आणि साथीचे आजार टाळण्यासाठी आरोग्य यंत्रणा सतर्क आहे. शेतकरी खचून गेले आहेत, पण सरकार त्यांच्या पाठीशी आहे, असे शिंदे यांनी म्हटले आहे. ही वेळ एकत्र येण्याची आहे, नाहीतर संकट आणखी वाढेल. मित्रांनो, महाराष्ट्रातील हे पूर संकट एक चेतावणी आहे. निसर्गाची क्रूरता आणि मानवी तयारीची कमतरता. Eknath Shinde यांची घोषणा स्वागतार्ह आहे, पण ती कृतीत उतरली पाहिजे. विरोधकांची टीका योग्य आहे की अतिशयोक्ती, ही वेळ सांगेल. आपण सर्वांनी शेतकऱ्यांच्या सोबत उभे राहू. ही वृत्तवाहिनी इथेच थांबते, पण चर्चा चालू राहील. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.